मुख्यमंत्री कक्षाकडून गोरगरीब व गरजू रुग्णांनी अर्थसहाय्य कसे मिळवावे? आपल्या भारतात जेवढे श्रीमंत त्याहून जास्त गरीब व मध्यमवर्गीय लोक राहतात आणि प्रत्येकालाच हॉस्पिटलचं बिल परवडतं असं नाही. लहान मुलं असो किंवा मोठी माणसं, जर एखाद्या मोठ्या आजाराने जखडलं तर लाखाच्या वरच खर्च जातो आणि तो खिशाला न परवडणारा असतो. आणि ह्याच न परवडणाऱ्या बिलामुळे गरीब व साध्या लोकांना आपल्या माणसांची साथ सोडावी लागते. या जगात आजारामुळे त्रासलेल्या आणि खिशात पैसे नसणाऱ्या लोकांच्या गोष्टी काही कमी नाही. पण आपल्या मुख्यमंत्र्यांनी राज्यातील गरीब व गरजू रुग्णांना महागडे उपचार सहज मिळावेत यासाठी कोट्यावधी रुपयांचे अर्थसहाय्य केले आहे. कारण गरजू लोकांना मोठमोठ्या हॉस्पिटलचे बिल परवडत नाही व छोट्या हॉस्पिटलमध्ये योग्य सोयीसुविधा उपलब्ध नसतात. नागपूर व मुंबई कार्यालयामधून तब्बल तीनशे एकवीस कोटींची मदत दिली गेली आहे. या निधीमुळे अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कॅन्सर शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, अवयव प्रत्यारोपण, जन्मतः मूकबधीर लहान मुलांसाठी अत्यावश्यक असणाऱ्या कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मतः लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया या सर्व आजारांवरील उपचारांना मदत मिळते. आता पाहूया गोरगरीब व गरजू ही मदत कशी मिळवू शकतात. सहाय्यता कक्षाच्या शहाऐंशी पन्नास सहावन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर दूरध्वनी करून थेट मोबाईलवर अर्ज उपलब्ध करता येतो. सध्यास्थितीत कक्षाचे कामकाज ऑफलाईन पद्धतीने सुरू असून गरीब व दुर्बल घटकातील रुग्णांना मदत मिळवण्यासाठी राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षास अर्जासह आवश्यक कागदपत्रे चारित्र्य हेल्प डॉट कॉम आणि at the rate Maharashtra dot government dot in या ईमेल I डीवर मेल करू शकतात. महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.